पण एक्झॅक्टली ज्यावेळेस तुमचा काळ तुमच्या पुढे उभा राहतो, म्हणजे भगवंत तुम्हाला अर्धा मिनिट आयुष्यातले देतात. कशासाठी देतात? की तू तुझ्या जीवनामध्ये कोणत्या प्रकारचं सत्कर्म केलेलं आहे आणि कोणत्या प्रकारचं पाप कृत्य केलेलं आहे, हे जीव जाण्याच्या आधी अर्धा मिनिट आधी आपल्याला एखाद्या चित्रपटाप्रमाणे, पिक्चर प्रमाणे आपल्या डोळ्यापुढे उभं राहतं. आणि त्यावेळेस काय होतं की मनुष्याला कळून चुकतं, डोळ्यातून घळाघळा पाणी येत असतं, ना कुणाला सांगू शकत असतो तो मनुष्य, कारण त्याची वाचा पूर्णपणे गेलेली असते, ना तो दुःख कुणाला मांडू शकत. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद श्री अक्कलकोट निवासी श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. jay jay swami samarth, shree swami samarth. नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आजचा जो विषय आहे किंवा आजची जी 2024 मधली जी सेवा आहे ती सेवा स्वामींचं विराट स्वरूप तुम्हाला दाखवून देणार आहे. अक्षरशः तुम्ही हे सेवा करताय तर साक्षात स्वामीराया तुमच्या समोर येऊन उभे राहतील. स्वामी तुम्हाला दर्शन देतील. दर्शन नाही दिलं तर बोला, स्वामी तुमच्या घरामध्ये अखंड वास करतील. वास नाही केला तरी तुम्ही दादाला बोला. फक्त हा व्हिडिओ तुम्ही न स्किप करता शेवटपर्यंत पाहिला पाहिजे, कारण स्वामी आज्ञेने किंवा दत्ताईच्या आज्ञेने हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. जे सत्य आहे ते मी बोलणारच. कितीही माझ्यावर टीका झाली तरी चालेल, मला कुणाचा द्वेष करायचा नाहीये, मला कुणाला टार्गेट करायचं नाहीये किंवा माझं कुणाशी दुश्मनी नाहीये. पण जे सत्य आहे त्या सत्य गोष्टी मला स्वामी सेवेकरांपर्यंत पोहोचवायच्यात, कारण याच्यातून अनेक लोकांचा उद्धार होणार आहे. तुम्ही पहिल्यांदा जीवनामध्ये एक गोष्ट मनाला विचारली पाहिजे, मी कोण आहे, मी कशासाठी आलोय आणि मला करायचंय काय? हे तीन प्रश्न प्रत्येक व्यक्तीने अंतरात्म्याला आपल्या विचारले तर त्याचं उत्तर नक्कीच अंतरात्मा देत असतो. त्यासाठी एकांताची गरज आहे, त्यासाठी ध्यानाची गरज आहे, त्यासाठी नाम साधनेची गरज आहे. आता हे सर्व आपल्याला प्राप्त करतोय आपण. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल आयुष्यामध्ये आपण जन्माला येतो, जन्माला आल्यानंतर ट्या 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 रडणं आपलं चालू असतं. रडत रडतच आपण देहधारण केलेला आहे, आईच्या उदरातून आपण बाहेर आलेलो आहोत.
मग बाल्यावस्था होते आपली, त्याच्यानंतर आपण तारुण्यात येतो. तारुण्यात आपल्या शिक्षणासाठी वेळ जातो, नोकरी करतो आपण, त्याच्यानंतर आपलं लग्न होतं. लग्न झाल्यानंतर प्रपंचाचा गाडा आपण ढकलत असतो आणि त्याच्यामध्ये आपल्या मुलांचं शिक्षण असतं. मुलांचं शिक्षण होतं, मुलांना नोकऱ्या लागतात, मुलांचीही लग्न आपण करून देतो, आपलं वय निघून जातं, आपण रिटायरमेंट होतो, नातवांबरोबर आपण बागेमध्ये फिरत असतो किंवा कुत्री मांजरं घेऊन आपण पट्टा त्यांना बांधून आपण कुठंतरी गार्डनला फिरत असतो. पण एक्झॅक्टली ज्यावेळेस तुमचा काळ तुमच्या पुढे उभा राहतो, म्हणजे भगवंत तुम्हाला अर्धा मिनिट आयुष्यातले देतात. कशासाठी देतात? की तू तुझ्या जीवनामध्ये कोणत्या प्रकारचं सत्कर्म केलेलं आहे आणि कोणत्या प्रकारचं पाप कृत्य केलेलं आहे, हे जीव जाण्याच्या आधी अर्धा मिनिट आधी आपल्याला एखाद्या चित्रपटाप्रमाणे, पिक्चरप्रमाणे आपल्या डोळ्यापुढे उभं राहतं. आणि त्यावेळेस काय होतं की मनुष्याला कळून चुकतं, डोळ्यातून घळाघळा पाणी येत असतं, ना कुणाला सांगू शकत असतो तो मनुष्य, कारण त्याची वाचा पूर्णपणे गेलेली असते, ना तो दुःख कुणाला मांडू शकत. आणि तो अंतःकरणातून भगवंताला त्यावेळेस म्हणत असतो की मी माझ्या जीवनामध्ये खूप अशा चुका केलेल्या आहेत, पण भगवंत बोलतो की मी तुला जीवन दिलेलं होतं आणि तू त्याचा उपयोग केला नाहीये. अनेक लोक म्हणतात आहे माझ्याकडे वेळ, बघू आपण पंढरपूरची वारी नंतर म्हातारपणी करू, आम्ही नवरा बायको पंढरपूरच्या वारीला जाऊ. पण तुम्हाला सांगतो, वारीला नका जाऊ, पण मुखामध्ये भगवंताचं गोड नाम तरी घ्या. तुम्ही कर्म करा, कर्माला मी कधीच नाही म्हणत नाहीये. कर्मामध्येच आपला राम आहे, प्रपंचामध्ये आपला राम आहे. प्रपंचात आपल्याला जर सुखी व्हायचंय तर भगवंताचं नामस्मरण आपण केलं पाहिजे आणि आपला प्रपंच भगवंताच्या हातामध्ये आपण दिला पाहिजे. त्याच वेळेस आपली जी प्रपंचाची गाडी आहे ती सुरळीत एकदम ट्रॅकने शेवटच्या स्टॉप पर्यंत जाणार आहे. अनेक लोकांना आता समजत नाहीये की स्वामींची सेवा कशी करायची. खूप लोक कन्फ्यूज आहेत, कारण खूप असे व्हिडिओ पाहतात. आत्ताच एक जस्ट व्हायरल झालेला एक व्हिडिओ आहे, आत्ता गेल्या एक महिन्यापूर्वीचा. आता त्या व्हिडिओला जवळजवळ 1.5 लाख व्ह्यूज आहेत. आणि त्या व्हिडिओमध्ये काय हो सांगितले, एक मुलगा आहे, तो मुलगा सांगतोय की स्वामी माझ्याशी बोलतात.
आता मी सांगतो, आमचं अख्खं आयुष्य गेलं वयाच्या तिसऱ्या वर्षापासून दत्तनामामध्ये, रामनामामध्ये, विठ्ठल नामामध्ये आम्ही आहोत. किंवा पंढरीची वारी असेल, गोंदवलेची वारी असेल केलेली आहे, किंवा अनेक साधू संत आहेत, खूप ऋषी आहेत, तपस्वी आहेत की ते एक एक पायावर उभे राहतात. त्यांनाही अगदी ब्रह्मांड नायकाचं दर्शन होत नाहीये, ब्रह्मांड नायक त्यांच्याशी बोलत नाहीये. होतात संकेत येतात, स्वप्नामध्ये सुचवलं जातं, आज्ञा दिल्या जातात की तू असं कर, तू तसं कर, त्याच्यानंतर तुझ्या जीवनामध्ये ह्या गोष्टी होत्या. पण साक्षात जे विराट स्वरूप असतं ते भगवंताचं समोर दिसत नाहीये. त्यासाठी लाखो जन्माची पुण्याई लागते. आणि स्वामी सेवेकरी किंवा दत्त सेवेकरी होण्यासाठी खरंच मी सांगतो की लाखो जन्माची तुमची पुण्याई पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल त्या व्हिडिओमध्ये तो स्पष्ट बोललेला आहे की स्वामींना तुमच्या खाण्यापिण्यावर काही एक ऐतराज नाहीये किंवा स्वामींचं काही एक म्हणणं नाहीये. मांसाहार केला तरी तुम्ही स्वामी सेवा करू शकता, स्वामींची भक्ती करू शकता. इथवर बरं आहे, मी सांगतो, इथवर त्यानं बरोबर सांगितलं की तुम्ही काही खाऊ शकता. खाण्यापिण्याबद्दल मी कधीच म्हणत नाहीये की तुम्हाला खायचंय तर खावा, पण पुढं जाऊन जे तुमच्या बरोबर होणार आहे ते मी नाही सांगणार. हे अध्यात्म तुम्हाला सांगेन, गुरुचरित्र तुम्हाला सांगेल, गरुड पुराण तुम्हाला सांगेल, भगवद्गीता तुम्हाला सांगेल, किंवा आपलं रामांचं जे रामायण जे ग्रंथ आहे तो ग्रंथ तुम्हाला सांगेन. जीव हत्या आपल्याकडे का निषेध आहे, जीवस्य जीवनम आपल्याकडे का म्हटलं जातं, याचा थोडासा विचार करा. असे लय लोक येतात स्वतःच्या रील्स बनवण्यासाठी, स्वतःला फेमस होण्यासाठी, चार पैसे मिळण्यासाठी. आता हे लोक नवीन नवीन जे प्रोडक्ट येतात त्या प्रोडक्टचीही जाहिरात करतात आणि कंपन्यांकडून पैसे घेतात. तुम्ही सांगा, हे लोक कसे स्वामी सेवेकरी असतील? आज चार भिंतीमध्ये बसून व्हिडिओ बनवणं खूप मोठं काम नाहीये, कारण आज घरोघरी स्वामी सेवेकरी आहेत, खूप महिलांचे चॅनल आहेत. मी कुणाला नाव वगैरे ठेवत नाहीये, पण प्रत्येकाने जे व्हिडिओ पाहतील ना, अंतर्मनात स्वतःला विचारा की खरंच आपण स्वामींच्या सेवेमध्ये नक्कीच स्वामी सेवा घरोघरी पोहोचवण्यासाठी चॅनल उघडलेला आहे का आपण पैसे कमवण्यासाठी चॅनल उघडलेला आहे?
मी सांगतो 90% नव्हे 99% लोक असे आहेत की ते फक्त पैसा कमवण्यासाठी YouTube channel उघडलेला आहे. मीही त्याच्यातच जमा आहे. कारण तुम्हाला तर माहित आहे की तुमचा दादा 8 घंटे कामाला जातो, कुणाचाही एक रुपया घेत नाहीये. दारोदारी अनेक लोकांच्या घरी गेलेलो आहे दत्तसेवेचा प्रचार करण्यासाठी. अशी एक एक वेळेस वेळ आली की अनेक लोकांनी माझे फोन कॉलच उचलले नाहीये. पदरच्या पैशाने मी त्यांच्यापर्यंत पोहोचलो, पण ते लोक तिथूनच मला टाळलं. त्यांनी झक मारत परत रिटर्न मी घरी आलो. अशी लोक आहेत की त्यांच्या घरी मी गेलो, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यांना त्या समस्यातून बाहेर काढलं, पण त्यांनी मला कधीही कोणत्या गोष्टीला मदत केलेली नाहीये. हे त्रिवार सत्य मी तुम्हाला सांगतो. त्यांनी मला साधा चहाला सुद्धा विचारलेलं नाहीये. अशीही लोक आहेत, अशीही लोक आहेत की त्यांच्याकडे मी माझ्या पदरच्या पैशाने गेलो, पण ते म्हणले नाहीत की दादा तुम्ही एवढ्या लांब ना आले, तुम्हाला काय वाटखर्चीचे पैसे देऊ का? एकानेही मला वाटखर्चीचे पैसे दिले नाहीयेत. आणि मी त्यांच्या वाटखर्चीच्या आशेसाठी गेलेलो नव्हतो. मी माझ्या स्वामींसाठी, मी माझ्या दत्ताईसाठी मी त्यांच्या घरी पोचलेलो होतो. मला हे कार्य तळागाळातल्या लोकांसाठी करायचंय, मला हे रंजलेल्या गांजलेल्या लोकांसाठी करायचंय. जे स्वामींच्या नावाने जो धंदा चालू आहे तो धंदा बंद करण्याचं काम मी गेल्या 3.5 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये करतोय. म्हणून तर दत्त संप्रदायाचा 2023चा सर्वोच्च धार्मिक पुरस्कार तुमच्या दादाला भेटलेला आहे. का भेटला याचा थोडासा विचार करा. कारण स्वामी सेवा आणि दत्त सेवा करणं सोपी गोष्ट नाहीये. उचलली जीभ आणि लावली टाळ्याला असं नाहीये. प्रात्यक्षिक दाखवा, अनुभव दाखवा. एवढ्या लोकांना तुम्ही गायडन्स करताय तर निश्चितच तुम्ही त्यांना रिझल्टही दाखवा. मला सांगायचंय की तुमच्या एकाच गोष्टीला माझा पूर्णपणे विरोध आहे, तो म्हणजे मांसाहार आणि मद्यपान. अनेक महिला अजून समजल्या नाहीयेत अध्यात्म काय आहे. अनेक लोक महिला म्हणतात किंवा अनेक लोक सांगतात की गुरुचरित्राचं पारायण चालू आहे किंवा स्वामी चरित्र अमृताचं पारायण चालू आहे, या काळामध्ये मद्यपान किंवा मांसाहार करू नका. असं कशाला सांगताय? त्याही काळामध्ये खायला प्यायला लावा ना लोकांना. तुम्ही स्पष्टपणे, मला तर डाऊटच येतो, तुम्ही स्वामी सेवेकरी आहात का? तुम्ही दत्त सेवेकरी आहात का? अरे किमान किमान चांगलं तरी लोकांना सांगा. तुम्ही लोकांना सांगा की आपल्या स्वामींना जीव हत्या केलेली आवडत नाहीये. स्वामी पशुपक्षी असतील किंवा प्राणी असतील यांच्यावर प्रेम करत होते. ते ब्रह्मांड नायक आहे. त्यांनी या पृथ्वीची रचना केलेली आहे. प्रत्येक जीव त्यांनी उत्पन्न केलेला आहे आणि प्रत्येक जीव त्यांचं अंश आहे हे प्रत्येकाने सांगितलं पाहिजे. गरुड पुराण जसं सांगतंय की एक ग्लास दारू पिल्यानंतर एक गाय कापून खाल्लेल्याच पाप लागतं. गरुड पुराण सांगतं, गुरुचरित्र सांगतं की जेवढ्या वेळेस काटलेलं खाईल तेवढ्या वेळेस तुम्हाला कटावे लागेल, असं माझं दत्ताई सांगते. तर तुम्ही लोक या चोरांच्या नादी लागू नका, जे तुम्हाला काहीही भडकवतात, तुम्हाला सांगतात की तुम्ही मांसाहार केला तरी स्वामी सेवा केली तरी चालेल. माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे सगळ्यांना की तुम्ही डोळे झाकून भक्ती करू नका, पट्टी उघडा डोळ्यावली आणि सत्य जाणा. जर तुमचं शरीर शुद्ध आहे तर आत्मा तुमचा शुद्ध होईल आणि आत्मा शुद्ध झाला तर परमात्मा तुम्हाला भेटेल. आणि परमात्मा भेटण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला स्वतःची आत्मशुद्धी करण्याची गरज आहे, आपले विचार बदलण्याची गरज आहे, पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये आणण्याची गरज आहे. ती येणारे फक्त आपल्या खाण्यापिण्यातून, आपल्या वागण्यातून, आपल्या आचरणातून. जसं खाचाल तसंच बनाल हे आपलं सायन्स ही सांगतं आणि अध्यात्म हे सांगतं. जर तुम्ही एखादा दारुडा व्यक्ती पाहिला असेल, बघा तो दारू पितो आणि काही बडबडत राहतो, कुठंही गटारीमध्ये लोळत असतो. दारू पिणाऱ्याची जागा कुठं आहे तर गटारीमध्ये आहे, आणि साधू संतांची जागा कुठं आहे तर ती मंदिरामध्ये आहे. हे तुम्ही नक्कीच डोक्यामध्ये घेतलं पाहिजे. मांसाहार करणारी लोक कुठं जातात? दारूच्या गुत्त्यावर, बिअर बारवरच जाणार. जे सात्विक राहतात ते लोक कुठं जातात तर ते भगवंताच्या दरबारामध्ये जातात, भगवंतांच्या सानिध्यात जातात, साधू संतांच्या सानिध्यात जातात. तर आता मला हे सांगायचं होतं म्हणून मी कळकळीनं सांगितलं. तर आता विराट स्वरूप स्वामींचं तुम्हाला पाहायचंय तर निश्चित एक सेवा सांगतो. गेल्या 3.5 वर्षामध्ये खूप लोकांना अनुभव आलेत, खूप लोक दुःखातून बाहेर आलेले आहेत, खूप लोक मेसेज करतात, कॉल करतात की दादा खूप सुरळीत चाललेला आहे, खूप दत्ताई अनुभव देत आहे, स्वामी आई अनुभव देत आहे. तर मी तुम्हाला सांगतो की रोज नियमित आपल्याला एक अगरबत्ती लावायची आणि अगरबत्ती संपस्तोपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जयघोष करायचा आहे. नामस्मरण अगरबत्ती संपस्तोपर्यंत आपल्याला करायची, किंवा 3 अगरबत्ती घ्यायच्यात, ब्रह्मा विष्णू महेश म्हणायचंय, श्री gurudev datta, श्री gurudev datta आपल्याला जाप करायचा आहे अगरबत्ती संपस्तोपर्यंत. उदी, राख, रक्षा, अंगारा, विभूती जे काही पडेल डबीमध्ये साठवा, वाटीमध्ये पाणी घ्या, दत्त आईच्या समोर उभं राहा, डबीतली चिमटभर विभूती अंगारा पाण्यामध्ये मिक्स करा. दत्ता आईला विनंती करा, स्वामी आईला विनंती करा की हे स्वामी आई, हे दत्ता आई, मी तुझं बाळ आहे, तुझा कृपा आशीर्वाद या तीर्थामध्ये येऊ दे. ते तीर्थ घरातल्या प्रत्येक व्यक्तीला पाजा, ते तीर्थ घरामध्ये चारी बाजूला शिंपडा. घरामध्ये बाधा राहणार नाहीये, घरामध्ये रोगराई राहणार नाहीये, घरामध्ये टेन्शन डिप्रेशन या गोष्टी राहणार नाहीयेत, घरामध्ये गरिबी राहणार नाहीये, दारिद्र्य येणार नाहीये आणि घरावर कोणतंही संकट येणार नाहीये. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा सांगतोय. याच्याबरोबर गुरुचरित्र 14वा अध्याय असेल, गुरुचरित्र 18वा अध्याय असेल, शिवलीला अमृत 11वा अध्याय असेल, हे रोज वाचा किंवा मोबाईलमध्ये ऐका. जर घरामध्ये मासिक पाळी आली किंवा सुतक आली तरी आपल्याला सेवा सोडायची नाहीये. अनेक लोक या काळातच चुका करतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये वाईट शक्तींचा अटॅक होत असतो किंवा त्यांचं प्रारब्ध त्यांच्यावर रुष्ट होतं. जर आपण नित्यनियम जीवनामध्ये बनवलाय तर तो आपण जपला पाहिजे. जर सुतक किंवा मासिक पाळी असेल तर एक घड्याळ घ्यायचंय आपल्याला, घड्याळ समोर ठेवायचं आणि 45 मिनिटं श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा आपल्याला जाप करायचा आहे. बरोबर 45 मिनिटं, अगरबत्ती तेवढ्या टायमिंग मध्ये संपते. त्याच्यानंतर तुम्हाला जे अध्याय 3 सांगितले, गुरुचरित्र 14, 18 आणि शिवलीला अमृत 11वा अध्याय मोबाईलवर ऐकायचा. बघा, कंटिन्यू ही सेवा करा, आयुष्यात कशाला कमी पडणार नाहीये. स्वामींचं दर्शन होणार म्हणजे होणार, हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. आणि स्वामी तुमच्या घरामध्ये आलेलेच तुम्हाला जाणवेल, खडावे वाजतील, अलक निरंजन आवाज येईल. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, असा नाद तुम्हाला ऐकू येईल. भिक्षाम देई असंही तुम्हाला ऐका येईल. अलक निरंजन काठी वाजेल, परत सुमधुर असं संगीत तुम्हाला ऐकायला येईल. किंवा जे सुगंध घरामध्ये दरवळेल किंवा पसरेल, असं वाटेल की घरामध्ये कुणीतरी येऊन गेलेलं आहे, असे अनेक संकेत तुम्हाला दिसून येतील किंवा तुम्हाला ऐकू येतील. एवढं स्वामी सेवेचं महत्व मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगितलेलं आहे. जर कुणाचं काही मन दुखलं असेल तर लहान समजून अगदी मोठ्या प्रमाणे तुम्ही मला माफ करा. मला कुणालाही दुखवण्याचा कोणता हेतू नव्हता, पण जे सत्य आहे ते मला सांगायचं होतं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.